आपण आहोत आणि आत्ताचं फुटेज आपण पाहतोय मालवणमध्ये या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या स्मारकाला मार स्मारकाची पाहणी सुद्धा दादांनी केलेली आहे आणि खऱ्या अर्थानं इथल्या प्रत्येकाच्या मनामध्ये, महाराष्ट्रातल्या बहुजनांच्या मनामध्ये सुद्धा महाराष्ट्राचा बाप ज्यांना म्हटलं जातं अर्थातच छत्रपती शिवराय यांच्या स्मारकाला या ठिकाणी स्मारकाची पाहणी केली आहे. अत्यंत माझ्या मते, मी दादा काही बोलत नाही आहेत त्याच्यावरती मी माझं मत व्यक्त करतोय की पूर्व पश्चिमेकडून वारा येते, दादाही त्या त्याच्या त्याबद्दल बोललेच आहेत, पण पूर्व पश्चिमेकडून वारा येतोय आणि समुद्र जो आहे तो पश्चिमेच्या साईडला आहे, म्हणजे अर्थातच समुद्राकडून वारा जोराचा येतोय आणि जर पुतळा पडायचाच असेल तर पूर्वेच्या साईडला पडायला पाहिजे होता, पण तो पुतळा म्हणजे पश्चिमेच्या साईडला पडलाय. अर्थातच निकृष्ट दर्जाचं काम झालेलं पाहायला मिळतंय आणि इथे पाहतोय की प्रचंड मोठा वारा सुटला होता असंही या मीडियाच्या माध्यमातून काही म्हणजे नेत्यांना, राजकीय नेत्यांनी सुद्धा वक्तव्य केलेली पाहायला मिळत आहेत, पण कुठे झाडे सुद्धा पडलेली दिसत नाहीयेत. एवढा प्रचंड मोठा वारा होता तर कुठं एक नारळाचं झाड सुद्धा पडलेलं नाही आणि नारळाच्या झाडावरची नारळ सुद्धा खाली पडली नाहीत, म्हणजे एवढा प्रचंड वारा होता असं जर मीडिया सांगत असेल किंवा इथले राजकीय नेते सांगत असतील तर. कारण आपण पाहू शकता या ठिकाणी म्हणजे जर बघितलं तर नारळ तशीच वरती आपल्याला नारळाच्या झाडावरती दिसत आहेत, कारण हे कुठेतरी निकृष्ट दर्जाचं काम करायचं आणि कुठेतरी हा प्रकरण हाणून न्यायचं, पाडून न्यायचं किंवा या प्रकरणाकडे कसं दुर्लक्ष व्हावं यासाठी सुद्धा दोन म्हणजे दोन राजकीय पक्ष आहेत, एकमेकात भांडत बसायचं आणि कसं तरी हाणून न्यायचं आणि महाराष्ट्राला एक सोबत आपल्यासोबत संजू भाऊ आहेत आणि संजू भाऊंनी सुद्धा या पुतळ्याची पाहणी केलेली आहे आणि ते सुद्धा काय आपल्याशी बोलतील आणि काय त्यांचं मत आहे या पुतळा या ठिकाणी ढासळलेला पाहिल्यानंतरच. संजू भाऊ, हे माहिती काय वाटतं तुम्हाला? आज राजकोटमध्ये तुम्ही आलाय, मालवणमध्ये रात्रीचा मुक्काम झालाय,
इथल्या पुतळ्याची पाहणी केल्यानंतर असं वाटतंय.
संजू भाऊंनी एक या ठिकाणी बोलताना ते बोललेत की महाराजांच्या पुतळ्याच्या सोबत एवढा भ्रष्टाचार करत असतील तर जनतेच्या सोबत ते नक्कीच कुठल्याही पातळीवरती भ्रष्टाचार करायला हे सरकार असेल किंवा या अगोदरचे सरकार असतील किंवा कुणी, म्हणजे हे ही जी लोक आहेत प्रस्थापित, यांना जनतेशी काही देणं घेणं नाही. आपल्या गाद्या, आपल्या चेअर म्हणजे अर्थातच सत्ता आणि मस्ती या जोरावरती हे राजकारण सध्या जर सुरू असेल तर याला कुठेतरी फाटा फुटला पाहिजे आणि गरजवंत मराठ्यांच्या माध्यमातून संघर्ष योद्धे Manoj Jarange patil हे नक्कीच पुढं येणं गरजेचं आहे आणि पुढं आलेलेच आहेत आणि त्याला त्यांना आपण सपोर्ट करणं सुद्धा आपलं तेवढंच कर्तव्य आहे. आणि आपण राजकोटवरून सध्या निघतोय, पुण्याच्या दिशेने आपण निघणार आहोत. राजकोट मालवणवरून पुण्याकडे आपण निघालेलो ही सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबत प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण करतो आहोत. आणि आपल्या सोबतच या ठिकाणी आता जर बघितलं तर महेश अण्णा यांचे सारथी असतील किंवा संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबत सुद्धा जे कायम म्हणजे दादांची गाडी चालवण्याचं सुद्धा काम ज्यांनी केलं आणि ते अर्थातच आमचे मित्र साई भाऊ सुद्धा या आपल्या गाडीमध्ये आहेत. आणि प्रत्येकाने आपापली एकदा नावं सांगायची आहेत. Antarvali सराटीतून ही सर्व मंडळी आहेत. कचरे Patil आहेत, आनंद भाऊ तारक सुद्धा या ठिकाणी आहेत आणि गोरख भाऊ दळवी सुद्धा या ठिकाणी पोहोचले आहेत. दादांच्या आंदोलनामध्ये कायम आपण हा चेहरा पाहिला असेल. नगरमधून ते येतात आणि नगरची शांतता रॅली सुद्धा अगदी यशस्वीरित्या पार पडली, कारण प्रचंड मोठ्या ताकदीनं गरजवंत मराठा नगरचा असेल तोही रस्त्यावर उतरलेला आपल्याला पाहायलाच मिळाला. आणि गोरख भाऊंना सुद्धा विचारूया, गोरख भाऊ काय वाटतं इथं आल्यानंतर आणि काय भावना आहेत तुमच्या मनातल्या?
यामधून जे कॉन्ट्रॅक्टर आपटे आहेत ते आपटे मुळातच आर एस एस प्रणित आहेत आणि त्यांच्या वॉलवर जर आपण गेलो तर त्यांनी जे छत्रपतींच्या पुतळ्यावर अफजल खानाच्या वधाच्या टायमाला जी भास्कर कुलकर्णी नावाच्या त्यांच्या वकिलाने जो वार केलता तो इत्थंभूत दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्या वॉलवर असं लिहिलंय का आपण चित्र साकारताना त्याच्यामध्ये असं काही दाखवायचं असतं का चित्रातून आपल्याला बोध द्यायचा असतो लोकांना का आमच्या भास्कर कुलकर्णींनी सुद्धा एक वार त्या महाराजांवर केलता. म्हणजे इतके यांच्या मनात छत्रपतींविषयी, मराठ्यांविषयी व बहुजनांविषयी खूप खूप घृणा आहे. जे छत्रपतींना पहिलं हे समजायचे का हे अं, शूद्र आहेत आणि आम्ही उच्चवर्णीय आहेत, तर ह्या पद्धतीने त्यांनी इथं सुद्धा तेच काम केलेलं आहे. छत्रपतींना पूर्णपणे मानहानी कशी होईल, छत्रपतींची बदनामी कशी करता येईल या पद्धतीने त्यांनी ते काम निकृष्ट केलं. निकृष्ट करत करत असताना जर तो इंजिनियर असेल आणि ठेकेदार असेल तर ह्या खाऱ्या पाण्याला, खाऱ्या वाऱ्याला कोणतं मेटल वापरावं, कोणता धातू वापरावा याची त्याला जाणीव असायला पाहिजे होती. पण शासनाने सुद्धा कुठेतरी त्याला एक सहानुभूती म्हणून हे काम दिलं का जेणेकरून ह्या कामात ज्यांनी ज्यांनी काम दिलं त्यांना छत्रपतींचा अवमानच करायचा होता, त्यांनी तो अवमान केला. पण महाराष्ट्रातली शिवप्रेमी जनता व सकल अखंड मराठा समाज यांना कधीही माफ करणार नाही. यांना यांची जागा दाखवल्याशिवाय हा समाज शांत बसणार नाही. एवढंच या माध्यमातून या शिवद्रोही सरकारला आणि या शिवद्रोही लोकांना सुद्धा मी या माध्यमातून चेतावणी देतो.
नक्कीच या ठिकाणी गोरख भाऊंनी अत्यंत म्हणजे सखोल माहिती आपल्याला दिलेली आहे. त्यांनी वॉल सुद्धा त्या आपटेची चेक केलेली आहे. त्या वॉलवर म्हणजे फेसबुक वॉलवर का नाही तर घराची वॉल नाही, फेसबुक वॉल त्यांनी चेक केलेली आहे आणि त्याच्यावरती त्याच्या काय भावना आहेत ह्या सुद्धा त्यांनी जाणून घेतलेल्या आहेत. खऱ्या अर्थानं अशा आपटेला मराठे उचलू उचलू आपटीतील तेव्हा त्याला कळेल, कारण संघर्ष योद्धे Manoj Jarange patil या जर जर बघितलं तर दादांनी सुद्धा आता लक्ष घातलेलं आहे याकडे आणि दादा म्हणतायत राजकारण करायचं नाही, नक्कीच आपल्याला राजकारण करायचं नाही. या आपटेला उचलू उचलू आपटायचं काम मराठा समाज जेव्हा करेल त्यावेळेस सरकारने मात्र मध्ये येऊ नये असंही मी या ठिकाणी सांगेल. कारण छत्रपती शिवराय हे खऱ्या अर्थानं स्वराज्य उभं केलं, ज्या स्वराज्यामध्ये कुठलाही व्यक्ती असो त्या काळामध्ये ब्राह्मण किंवा जे कोणी असतील त्यांना उच्चवर्णीय मानलं जायचं. त्या काळामध्ये कृष्णाजी भास्कर कुलकर्णी याचं मुंडकं छाटण्याचं काम छत्रपती शिवरायांनी केलंय. कारण जे वाईट आहे त्याला वाईटच म्हणलेले आहेत. आणि त्याच्या पुढे जर बघितलं तर अण्णाजी पंत एकदा नाही दोनदा संभाजी महाराजांनी त्यांना सोडलं आणि त्यांना सुद्धा हत्तीच्या पायावर म्हणजे पायाखाली रगडवण्याचं काम अण्णाजी पंतांच्या म्हणजे अण्णाजी पंतांना पायाखाली रगडवण्याचं काम संभाजी महाराजांनी केलं. आणि हा इतिहास सुद्धा आम्ही विसरलेलो नाहीये. कारण ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतो त्या त्या ठिकाणी कुणी जरी असला तर मराठे मागं पुढे पाहत नाहीत. कारण तुम्ही मंत्रिमंडळातले असा किंवा तुम्ही कोणी असा, अण्णाजी पंत सुद्धा छत्रपती शिवरायांच्या मंत्रिमंडळातले होते. कूट कारस्थानं केली, त्या कारस्थानांमुळे त्यांना हत्तीच्या पायाखाली जावं लागलं. आणि आज या मंत्रिमंडळाचा कुणाचा मित्र असेल तो आपटे, किंवा कुणाच्या घरचे संबंध त्याच्यासोबत असतील किंवा ह्या सगळ्या गोष्टी ज्या आपण बघितल्या तर म्हणजे तो कुणाचा वंशज असेल किंवा जर बघितलं तर ते आपट्याला आता आपटायची वेळ नक्कीच आलेली आहे. आणि त्याच्यासोबतच त्याला जे आपलं म्हणतात इथलं सरकार असेल त्यांना सुद्धा आता आपटायचंच आहे आपल्याला. कारण येत्या काळामध्ये ज्या निवडणुका येतील त्या निवडणुकांमध्ये त्यांना आपटून आपल्याला ज्या पद्धतीनं दादा सांगतील त्या जे निर्णय संघर्ष योद्धे Manoj Jarange patil घेतील त्या निर्णयासोबत आम्ही असणार आहोत. आणि कायम दादांच्या सोबतचा निर्णय म्हणजे कायम दादांच्या सोबत शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही आहोत हे सुद्धा आपल्याला दाखवून द्यायचंय. कारण आता जर आपण आपलं मत नाही मांडली, आता जर आपण आपल्या मतदानातून ताकद दाखवून दिली नाही तर मराठा समाज कधीच एक होणार नाही. कारण मराठ्यांना कधीच कुणी गृहीत धरलं जाणार नाही. कारण लोकसभेला आपण आपली ताकद दाखवून दिली, आता विधानसभेला सुद्धा आपल्याला आपली ताकद दाखवून देणं गरजेचं आहे. कारण आपली ताकद, आपला संघर्ष आणि या समाजावरती होत असलेला अन्याय कुठेतरी थांबवायचा असेल तर नक्कीच आपल्याला आपली माणसं त्या ठिकाणी बोलणारी आपली माणसं असली पाहिजेत आणि या प्रस्थापितांच्या पायाखालची जमीन हादरवण्याचं काम सुद्धा येत्या काळामध्ये मराठे करणार आहेत. कारण मालवण हे कुणाच्या म्हणजे या ठिकाणी असं बोललं जात होतं, मालवणमध्ये जाताय जरा जपून जा, कोणीतरी गुंड आहे मालवणचा. अरे किती जरी गुंड असले तरी त्या गुंडांना पुरून उरणारा हे संघर्ष योद्धे Manoj Jarange patil एकटे आहेत. कारण ते गुंड कशानं झालेत तर कोंबड्या चोरू चोरू जर गुंड होत असतील तर आम्ही तसं नाही करत. आम्ही आमच्या नीतीनं, आम्ही आमच्या म्हणजे जे समाजाला न्याय मिळवून द्यायचा आहे त्याच पद्धतीने आम्ही चालतोय. आणि संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्या सोबत आपण हे फुटेज पाहतो आहोत. कारण कुठलाही मराठा कुणालाही भेट नाही, कारण मराठा कुणी म्हणजे मी वारंवार सांगतोय, कारण मालवण कुणाचं नाहीये. मालवण हे प्रत्येक छत्रपती शिवरायांवरती प्रेम करणाऱ्या बहुजनांचं असेल, मराठ्यांचं असेल, हे मालवण त्यांचं आहे. कारण महाराष्ट्रालाच महाराष्ट्रच म्हणजे अर्थात छत्रपती शिवराय यांचा आहे आणि छत्रपती शिवरायांना महाराष्ट्रातला प्रत्येक व्यक्ती बाप म्हणून संबोधतो. कारण पुतळा पडलेला पाहिल्यानंतर मनामध्ये भावना ज्या व्यक्त झाल्या, घरातून म्हणजे म्हणजे आपल्या घरातला बाप ढासळावा अशा भावना प्रत्येकाच्या मनामध्ये होत्या. कारण आम्ही छत्रपती शिवरायांना तेवढं आमच्या घरातला सदस्य मानतो आणि इतर सुद्धा जे जे महापुरुष आहेत त्या सर्वांना सुद्धा आम्ही आमचं मानतो. कारण संघर्ष योद्धे Manoj Jarange patil सांगतात की या पुतळ्याचं कुठेही राजकारण झालं न पाहिजे आणि राजकारण आपण म्हणजे दादांनी सुद्धा या पुतळ्याचं कुठे राजकारण केलं नाही, कारण उद्घाटन कुणाच्या हातानं व्हावं हे आणि उद्घाटन करणारा हा दोषी असतो असंही नसतं, कारण ते काम करणारा तिथला कॉन्ट्रॅक्टर दोषी असतो आणि त्याला तगाजा लावणारे हे सुद्धा दोषी असू शकतात. कारण त्यांनी एवढा लवकर हा पुतळा उभा करा, लवकर करा, लवकर करा म्हणून असं जरी म्हणत असतील आणि त्याच्यावरती दबाव जर प्रेशर आणला असेल सत्ताधाऱ्यांनी तर नक्कीच ते सुद्धा दोषी आढळणार आहेत. आताचं फुटेज आपण सध्या पाहतोय. मालवणवरून आपण Pune च्या दिशेने निघालेलो आहोत. मालवणवरून Pune च्या दिशेने निघालेली सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचा हा फुटेज आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी Uday Bhise Patil करतो आहे. आणि ज्यांनी आपल्या या चॅनलवरती सध्या नवीन असाल त्या सर्वांना विनंती, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण चॅनलवरती एवढ्या रिपोर्ट पडलेल्या आहेत भावानो, कारण आपलं चॅनल ग्रोथ करू नये असंही अनेकांना वाटतंय आणि त्यामुळे आपल्या चॅनलवरती रिपोर्ट पडून म्हणजे ज्या पद्धतीनं लाईव्हला आपली संख्या दोन हजार चार हजार अशी असायची, आता ती संख्या फक्त एकशे बावीस वर आलेली आहे. कारण रिपोर्ट पडल्यामुळे जास्त लोकांपर्यंत यांचे चॅनल जाऊ नये असंही अनेकांना वाटतंय. पण आपल्या मराठा बांधवांनी नक्कीच आपलं सपोर्ट करा आणि आपल्या या चॅनलच्या माध्यमातून जेव्हा जेव्हा आपण लाईव्ह येऊ तेव्हा तेव्हा ते लाईव्ह इतर बांधवांपर्यंत पोहोचूया. प्रत्येक फुटेज आपल्यापर्यंत पोहोचवत आहे आणि थोडा वेळ या ठिकाणी कोकण किनारपट्ट्यामध्ये आहोत, त्यामुळे लाईव्ह चालू ठेवणार आहे, कारण इथला निसर्गाचा आनंद आपण घ्यायचा, कारण अ, जे म्हणजे आपण नक्कीच अ, अ, हिरवी सर्व वनराई आपल्याला पाहायला मिळते, कारण अ, गंध मातीचा हिरवा शेला पांघरून घेतो आणि नक्कीच हा निसर्ग तुम्हाला सुद्धा बोलू लागतो. आणि अ, म्हणून अशा म्हणजे कविता असतील किंवा अनेक गीत आहेत की निसर्ग राजा अ, ऐक सांगते, असे अनेक गीतं सुद्धा निसर्गावरती लिहिली गेलेली आहेत. आणि आपल्या अ,